दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट आणि भीमा नदीला जी पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे यावरची माहिती. पंढरपूरमध्ये भीमा नदी ही एक लाख बारा हजार क्युसेकनं वाहती आहे आणि या विसर्गामध्ये आणखीन वाढ होणार आहे. यामुळे नदीकाठी असणारे व्यासनारायण झोपडपट्टी किंवा अन्य ज्या नदीकाठच्या झोपडपट्ट्या आहेत यामध्ये आता पाणी शिरलेलं आहे. पंढरपूर नगर परिषद आणि प्रशासनाच्या वतीनं इथं पूरस्थितीचा सामना करण्याची तयारी करण्यात आलेली आहे आणि जे नागरिक या झोपडपट्ट्यांमध्ये राहत होते त्यांना सुरक्षित स्थळी रात्रीपासूनच हलवण्यात आलेलं आहे. आज याची पाहणी मुख्याधिकारी महेश रोकडे व अन्य अधिकाऱ्यांनी केलेली आहे. याचबरोबर तहसीलदार सचिन लंगोटे यांनीसुद्धा या पूरस्थितीची पाहणी करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. दरम्यान उजनी धरणातून एक लाख तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. मात्र वीर धरणाचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे. सकाळी सात वाजल्यापासून नीरा नदीवरील वीर धरणातून पंधरा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीर धरण शहाण्णव टक्के भरलेलं आहे आणि नीरा खोऱ्यातला पाऊस हा मंदावला आहे. त्यामुळं रात्रीपासून वीर धरणाचे विसर्ग कमी करण्याची प्रक्रिया सुरू होती. सुरुवातीला तो चोपन्न हजार क्युसेकचा विसर्ग होता, तो बेचाळीस हजार करण्यात आला व आता तो पंधरा हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. यामुळं नीरा नदीची पाणी पातळी ही कमी होणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातही भीमा नदीची पाणी पातळी कमी होण्यास यामुळे मदत मिळणार आहे. उजनी आणि वीरच्या पाण्यामुळं भीमा नदी सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरसदृश स्थितीमध्ये वाहत आहे. पंढरपूरचा विसर्ग हा एक लाख बारा हजार क्युसेक आहे आणि तो आणखीन वाढत जाणार आहे, कारण उजनी धरणा आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी हे काल रात्रीपर्यंत सोडण्यात आलेलं आहे आणि उजनीचा विसर्ग आजही जास्त आहे. व्यासनारायण झोपडपट्टी व आजूबाजूच्या परिसरामध्ये पाणी शिरलेलं आहे. यामुळं इथे खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. याचबरोबर जे घाट आहेत ते सगळे बॅरिगेट्स लावून बंद करण्यात आलेले आहेत. भीमा नदीवरचे सर्व बंधारे हे सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. या पुरा या पूरसदृश स्थितीबाबतची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली. पहा काय म्हणाले ते.
सध्या श- पंढरपूर शहर परिसरामध्ये अ, नदीपात्रातील विसर्ग हा एक लाख अकरा हजार क्युसेस इतका आहे आणि यामुळं अ, व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टीचा सकल भाग बाधित झाला असून या तिथला या परिसरातील जवळपास साडेतीनशे ते चारशे नागरिकांना प्रशासनाच्या वतीने स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि त्यांची रायगड अ, भवनमध्ये सोय करण्यात आलेली आहे.
तसेच सध्या संगम या ठिकाणी एक लाख ऐंशी हजार क्युसेस इतका विसर्ग असून सायंकाळी सहापर्यंत हा विसर्ग अ, पंढरपूर शहर परिसरामध्ये अ, पोहोचणार आहे आणि त्या वाढीव साठ हजार क्युसेसमुळं बाधित होणारे सकल भागातले जे भाग आहेत, व्यासनारायणमधील आहेत, अंबिकानगरमधील आहेत आणि विशेष करून संतपेठ भागातील सुद्धा जे आहेत भाग, त्या भागामध्ये आम्ही जनजागृती करून त्या लोकांना दिवसभरामध्ये शिफ्ट करण्याचं नियोजन अ, प्रशासनाचं आहे, जेणेकरून सायंकाळी त्या भागातील लोकांना त्रास होणार नाही.
भाविक येतात साहेब पंढरपूरमध्ये, काय आवाहन कराल?
पंढरपूर शहरामध्ये भाविकांचं प्रमाण जास्त आहे आणि आता पावसाळी भागामध्ये सुद्धा म्हणजे अ, नदीपात्रात पाणी असताना सुद्धा भाविकांनी नदीपात्रात उतरू नये असं अ, आणि स्वतःची काळजी घ्यावी असं प्रशासनाच्या वतीने आवाहन केलं आहे. त्याचबरोबर शहरातील जे काही घाट आहेत ते सर्व घाट आपण बॅरिकेड्स लावून बंद केले, जेणेकरून अ, नदीपात्रात कोण उतरणार नाही आणि रिक्षाच्या मार्फत आपण पूर्ण दिवसभर अ, नागरिकांना, भाविकांना पिण्या पाण्याची धोकादायक पातळी आणि त्याबाबत अवेअर करत आहोत, जनजागृती करत आहोत आणि नदीपात्रात उतरू नये, प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन आपण प्रशासनाच्या वतीने करत आहोत.
साहेब, पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे, ग्रामीण भागाची काय परिस्थिती आहे?
आता सध्या एक लाख एक लाख अकरा हजार क्युसेक पाणी आहे. थोड्या वेळाने ते एक लाख ऐंशी हजार क्युसेक पर्यंत पाणी पाणी जाऊ शकतं, पण दोन लाखाच्या पुढे पाणी क्युसेकच्या पुढे पाणी गेले तरच ग्रामीण भागातल्या रहिवास भागामध्ये पाणी जातं. एवढ्या एक लाख ऐंशी हजार मध्ये ग्रामीण भागातला रहिवास भाग स्थलांतरित करता येत नाही.
किती बंधारे पाण्याखाली गेले?
आता सर्व सर्व सहा बंधारे पाण्याखाली आहे, तिथे बॅरिगेट लावून वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे.